श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे, अधिक मास हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा गुरुवारी अगदी थाटामाटात केली जाते. त्याचबरोबर काही ठिकाणी भगवान विष्णूंची देखील पूजा या गुरुवारी केली जाते. मार्गशीर्ष महिना जो आहे तो शांत आणि सात्विक असतो. या महिन्यामध्ये वातावरणामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या महिन्यामध्ये आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो, व्रत करतो, तर त्याचा आपल्याला निश्चितच फल प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त एकदा तुम्हाला कधी शक्य होईल तेव्हा तुम्हाला या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्यामुळे घरामध्ये जी गरिबी आहे ती दूर होईल, मुलांच्या अडचणी संपून जातील, तसेच घरातील इडापिडा, नजरबाधा, निगेटिव्हिटी जी आहे तर ते दूर होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरामध्ये पैसे येण्याचे अखंड जे मार्ग आहेत ते खुले होतील. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्या संपण्या अगोदर तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवशी करू शकता. कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही फक्त या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशी काही झाडं आहेत की त्याच्यामध्ये देवी देवतांचे वास करत असतात आणि त्या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती विशेष महिन्यामध्ये या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्याला ती दैवी शक्ती जी आहे ती प्राप्त होत असते आणि त्या झाडाची पूजा केल्याने, त्या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत त्यासुद्धा पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला स्पर्श करायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. गुरुवारी तुम्हाला नाही शक्य झालं तर मग तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरी चालेल, कारण गुरुवार हा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये आपण गुरुवारचं व्रत करत असतो, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गुरुवारी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा.
जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतात बघा, अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनात इच्छा असतात आणि आपण त्या पूर्ण व्हाव्यात म्हणून कष्ट करतो, मेहनत करतो. परंतु कितीही मेहनत केली कधीकधी तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाहीत. जेव्हा आपल्या कुंडलीतील ग्रह जे कमकुवत असतात तेव्हा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला, प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाही. परंतु बघा, तुम्ही जर हे उपाय केले तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तसेच हा उपाय केल्याने घरात धनसंपत्ती, पैसा हा कायम टिकून राहील. प्राप्त झालेली लक्ष्मी आहे ती घरात स्थिर राहील. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. आणि बघा, हे झाड इतके प्रभावी मानले जाते की या झाडाची मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा केल्याने घरातील इडापिडा, नजरबाधा, दरिद्रता, गरिबी ही सुद्धा दूर होते. तसेच बघा, हा उपाय केल्याने सर्व दोषांपासून मुक्तता मिळते आणि मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. यामध्ये सगळ्यात पहिलं झाड सांगितलं आहे ते म्हणजे शमीचं झाड. ज्योतिषशास्त्रानुसार शमीचे झाड हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. या आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी या झाडाला स्पर्श करणे अतिशय शुभ मानलं जातं. शमी वृक्ष हा नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी मदत करतो आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. आणि म्हणून आपल्याला गुरुवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी या झाडाला एक लोटा जल आणि त्यामध्ये थोडं गाईचं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. त्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या व्यक्त करायच्या आहेत. यानंतर पुढचे जे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. शास्त्रानुसार पिंपळाचे झाड हे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. कारण बघा, पिंपळाचे झाड हे ते 24 तास ऑक्सिजन देत असते आणि म्हणूनच आरोग्याच्या दृष्टीनेही हे झाड खूप महत्त्वाचे आहे. तेवढेच ते आध्यात्मिक महत्त्वसुद्धा तितकंच आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार या झाडामध्ये भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण आणि या झाडाच्या पानांमध्ये साक्षात धनाची देवी माता लक्ष्मी यांचा वास आहे. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाची पूजा केल्याने, या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि आपण जी काही प्रार्थना करतो तर ती थेट देवांपर्यंत पोचत असते. आणि म्हणूनच आपल्याला एक तांब्याचा लोटा घ्यायचा, त्याच्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे. 2 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत, एक दिवा घ्यायचा आहे प्रज्वलित करून आणि यानंतर सर्व वस्तू घेऊन पिंपळ वृक्षाजवळ जायचं. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि हे जल आहे ते पिंपळाला अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर 11 प्रदक्षिणा घालायच्या आणि त्यानंतर आपला उजवा हात जो आहे तो त्या झाडाच्या खोडाला लावायचा आणि मनोमन तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्यावरती देवी लक्ष्मी प्रसन्न होते, घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहते. त्यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे तुळस. तुळस ही अत्यंत पवित्र असते आणि प्रत्येकाच्या घरातच तुळस ही असते. तुळशीला हरिप्रिया, विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं आणि लक्ष्मीचं दुसरं रूप म्हणजे तुळस आहे. जर आपण नित्यनियमाने तुळशीची पूजा केली तर आपल्या घरावरती कोणतेही संकट, विघ्न हे येत नाही आणि घरात नेहमी सुख शांती समृद्धी ही टिकून राहते. आणि म्हणून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी तुळशीला एक कपभर दूध जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि त्या दुधामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. तुळशीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून विधिवत पूजा करायची, 11 प्रदक्षिणा घालायच्या. जागा नसेल तुळशीला प्रदक्षिणा घालायला तर स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. नंतर उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा जी आहे ती व्यक्त करावी. यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या व्रताला जितकं महत्त्व आहे तितकंच तुळशीच्या पूजेला महत्त्व आहे. बघा, तुम्ही गुरुवारचं व्रत करा किंवा नका करू, परंतु नित्यनियमाने तुळशीची पूजा ही आवर्जून करायची आहे. यामुळे आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं शुभफल जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जांचा प्रभाव वाढतो आणि घरातील नकारात्मकता, वाईट गोष्टी ज्या आहेत त्या दूर होत असतात. यानंतरचं पुढचं झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबा नवरात्र साजरी केली जाते, चंपाषष्ठीसुद्धा असते आणि या चंपाषष्ठीला खंडोबा नवरात्र म्हणजेच भगवान शिवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाची पूजा करायला पण खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणून आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला जल अर्पण करायचं आहे. ते जल अर्पण करताना त्याच्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं, शुद्ध गाई
तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा बेलवृक्षाजवळ आणि अगरबत्ती ओवाळून घ्यायची
आणि त्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श या झाडाच्या खोडाला करायचा आहे आणि मनातील इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. बेलाच्या झाडाजवळ आपण ही इच्छा व्यक्त केल्याने ही इच्छा साक्षात शिवशंकरांपर्यंत पोचते, कारण बेलाच्या झाडामध्ये शिवांचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये बेलाच्या झाडाला स्पर्श करून आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती राहते आणि आपल्याभोवती एक संरक्षण कवच जे आहे तर ते निर्माण होतं. यानंतर पाचवे झाड आहे ते म्हणजे औदुंबराचे झाड, ज्याला आपण उमराचे झाड असं देखील म्हणतो. तर बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती साजरी केली जाते आणि या औदुंबर वृक्षाला सुद्धा साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला तितकंच महत्त्व आहे, कारण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती आहे आणि ती साजरी केली जाते. त्यामुळे आपल्याला दत्त जयंतीच्या अगोदर कधीही उमराच्या झाडाला स्पर्श करून हा एक उपाय आहे तो अवश्य करायचा आहे.
तर आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं, एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, त्या पाण्यामध्ये टाकायचं, थोडंसं हळद टाकायची आणि चमचाभर दूध टाकायचं, कच्चं दूध, आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आणि ह्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा सर्वप्रथम, त्यानंतर हे जल झाडाला अर्पण करायचं, अगरबत्ती ओवाळून घ्यायची, त्यानंतर या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या. 11 प्रदक्षिणा करत असताना ओ
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. दत्तगुरूंचे नामस्मरण केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होतो आणि हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होते. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये या 5 झाडांची पूजा आहे ती करायची आहे. न चुकता आवर्जून ही पूजा करायची आहे. तुम्हाला जे झाड तुमच्या घराजवळ अवेलेबल होईल त्या झाडाची तुम्ही पूजा करू शकता. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि
चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.